और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
रात्रीच्या सुमारास परिसरात दहशत माजवणे, हातात कोयते तलवारी घेऊन किरकोळ कारणावरून पादचाऱ्यांवर हल्ले करण्याच्या घटना वाढीस लागल्यात. अशा कोयताधारी टोळीतील गुंडांचा शोध सुरू असताना डोंबिवलीच्या टिळकनगर पोलिसांनी खंबाळपाड्यातील भोईरवाडी परिसरात असलेल्या कृष्णा विला सोसायटीजवळच्या एका शेडवर पहाटेच्या सुमारास अचानक छापा टाकला. यावेळी पोलिसांनी कोयता, तलवारी, छऱ्याच्या बंदुकीचा साठा जप्त करून दोघांच्या मुसक्या आवळल्यात. मात्र अंधाराचा फायदा घेऊन दोघेही पसार होण्यात यशस्वी झाले. खंबाळपाडा भोईरवाडीत एका शेडमधून जप्त करण्यात आलेल्या शस्त्रसाठ्याप्रकरणी टिळकनगर पोलीस ठाण्याचे हवालदार बाबुराव हांडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रवी मोहन शिंदे, अंजार अब्दुल कयूम शेख, आकाश अशोक शेलार, आतिश उर्फ मोंटी अशोक शेलार या चार बदमाशांच्या विरोधात महाराष्ट्र पोलीस अधिनियमांसह भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील रवी आणि अंजार यांना शस्त्रसाठ्यांसह रंगेहात अटक करण्यात आली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.